कुलदैवत कालभैरवनाथ हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आईल्यादेवी होळकर संत सेवालाल महाराज महात्मा ज्योतिबा फुले पुरोगामी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माझे नेते सन्माननीय अजितदादा साहेब गेवराई विधानसभा मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनी माझे दैवत आदरणीय शिवाजीराव दादा, दादा पंडित यांचे आशीर्वाद आणि माझ्या विजयाचे शिल्पकार बंधू श्री अमरसिंह व जयसिंह पंडित यांच्या खंबीर साथीने मी विजयसिंह शारदा देवी शिवाजीराव पंडित विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमत्ता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र राजेश बकाने श्री सुहास बाबर आणि त्यानंतर श्री विलास भुमरे